मेव्हणा येथील खून प्रकरणी खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालावा, माळी महासंघाची गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भाऊ ठाकरे यांच्या आदेशाने माळी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली मेव्हणा येथील जाधव कुटुंबाची भेट. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील मेव्हणा येथील आकाश बबनराव जाधव यांचा जनावरे चारण्यातून वादातून खून झाला. आज दिनांक 10 मार्च रोजी दुपारी 4 वाजता माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भाऊ ठाकरे यांच्या आदेशाने माळी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी जाधव कुटुंबांची भेट घेतली. मेव्हणा येथील फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा अशी मागणी माळी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी माळी महासंघाचे राष्ट्रीय सचिव संतोष जमदाडे, मराठवाडा विभागीय अध्यक्ष देवनाथ जाधव, मराठवाडा युवक अध्यक्ष दत्ता बर्डे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष अशोकराव खलसे, जालना जिल्हाध्यक्ष संतोष रासवे आदी उपस्थित होते.
आम्ही इथं जे जाधव कुटुंबावर जो खुनाचा विषय झालेला आहे, त्याविषयी आम्ही देवेंद्र फडणवीस, माननीय अविनाश भाऊ ठाकरे यांच्या माध्यमातून गृहमंत्र्याकडे मागणी केलेली आहे की हा जो खटला आहे जाधव प्रकरणातला, हा फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि यात जो तपास होणार आहे तो तपास निपक्षपाती आणि यात कुठल्याही गोष्टीची म्हणजे खाडतोड होणार नाही किंवा कुठल्याही गोष्टीची संकोच होणार नाही. पारदर्शकपणे हा खटला चालावा आणि याचा तपास सुद्धा पारदर्शकपणे व्हावा म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि आमचा विश्वास आहे, देवेंद्र फडणवीस या गोष्टीसाठी इथल्या पोलीस अधीक्षकांना आणि यांना सगळ्यांना सूचना करून हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवतील.